नमस्कार मंडळी, आणि तुमचं स्वागत आहे या एका ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. आणि हा अजून एक ब्लॉग आहे, पण आता मी जरासा घाईत आहे. मी जस्ट तयारी करून संपवलेली आहे माझी आणि मला निघायचं आहे, कारण मी चाललो आहे माझ्या गावी. आणि हा ब्लॉग स्पेशल आहे, कारण हा ब्लॉग मी करणार आहे माझ्या गावाचा, म्हणजेच मी जिकडे जन्माला आलो तिकडेच आणि जिकडे मी गणपती साजरा करायला जातो तिकडे जाणार आहे मी. सो होपफुली हा जो पहिला व्हिडिओ येईल त्याच्या सोबतच लगेच 5 व्हिडिओ अजून येतील, प्रत्येक दिवसाचा एक असा काहीतरी विचार करतोय मी. पण जर नाही आले तर प्लीज मला माफ करा. पण हो, खूप एक्सायटेड आहे मी, पूर्ण तयारी झालेली आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे मला झालेला आहे तो उशीर. 8:20 झालेले आहेत. 8:25ला मला निषादकडे पोहोचायचं होतं, कारण मला त्याच्याकडे जाऊन त्याच्याकडून त्याचा बड्डे आहे आज, by the way, so happy birthday Nishad, comment करा. पण तुम्ही हा व्हिडिओ बघताना प्रॉबेबली खूप लेट झाला असणार आहे, पण तरी त्याच्याकडे जाणार आहे मी, थोडासा खाणार आहे आणि मग तिथून मला जायचं आहे पनवेलला. पण माझ्या नशिबाने पनवेलला जायला जर एक्सप्रेस ट्रेनची तिकीट असेल तर लोकल ट्रेनने जाऊ देत आहेत. सो होप थँकफुली मला ती मिळणार आहे. आणि तसंच मी जाणार आहे पनवेलला. 12:15ची ट्रेन आहे म्हणा पनवेलवरून, पण मध्ये किती वेळ लागेल ते कल्पना नाही आणि म्हणून मला वाटत राहते की आता उशीर झालेला आहे. सो मी आता फटाफट निघतो, बॅग घेतो आणि तर मग चला आपण भेटूया डायरेक्ट आता पनवेल रेल्वे स्टेशनला. वाजलेले आहेत आता I guess 11:45 आणि ट्रेनचा अजून तरी काय आत्ता पत्ता नाही आहे. मी पनवेलला पोचून ऑलमोस्ट आता पाऊण तास झालेला आहे आणि मी असं थोडंसं स्टेशनच्या एकदम एका साईडच्या एंडला आलेलो आहे, कारण भरपूर गर्दी आहे. तुम्हाला विश्वास नसेल वगैरे बघून घ्या, खूप गर्दी आहे. जी मागच्या वर्षीच्या गणपतीला न गेलेला मिळण्यामुळे बहुतेक अजून लोकं उत्साहाने कोकणात जात आहेत आणि कोकणात तर जश्नात मनवला जातो आपला गणपती बाप्पाचा सण. पण हो, अजून तरी ट्रेनचा काय पत्ता नाही आहे. आणि ज्याचा अर्थ असा आहे की इतक्या लवकर जर ट्रेन, इतक्या वेळात जर ट्रेन लागली नाही आहे तर ह्याचा अर्थ असा आहे की 12:15ला तर ते नक्कीच नाही सुटत आहे. म्हणजे जे टाईम आहे 12:15 तिथं सुटण्याचा, त्याला तर नक्की नाही सुटणार आहे. सो लेट होणं तर कॉमन असतात आणि वरून पावसाळा आहे ते आहे, त्यावरून माझ्या गाडीची अनाऊन्समेंट नाही आहे ही. भावनगर कोचिवली येते तिची अनाऊन्समेंट आहे, तीसुद्धा I guess 1-1.5 तास लेट आहे, कारण तिचा 9:50चा टाईम आहे पनवेलचा. आणि ऑल्सो रिटर्न जाणारी जनशताब्दीसुद्धा आम्हाला भेटली आणि मुंबई मँगलोर एक्सप्रेससुद्धा भेटली आहे मला, पण माझ्या ट्रेनचा काहीच पत्ता नाही आहे. आणि हॉलिडे स्पेशल तशा तर लोअर प्रायोरिटी ट्रेन्सच असतात, म्हणून मला शंका होतीच की सुटायलाच उशीर होणार आहे, पण ते खरं व्हावं अशी माझी इच्छा नव्हती, पण ते आता खरं झालेलं आहे. म्हणून मी आता थांबलेलो आहे पनवेलला नुसता. आणि बघूया आता, वाटच बघायची आहे. ट्रेन आली की तुम्हाला आता अपडेट करतो. ओके, सो पहिला अपडेट आला आहे थोड्या वेळापूर्वीच. अनाऊन्समेंट झाली की जी माझी ट्रेन आहे जिचा नंबर आहे 01245, ती 01245 तेव्हा होते जेव्हा कुडाळवरनं 01244 ट्रेन रिटर्न येते. आणि ती जी ट्रेन आहे 01244 ती तिच्या निर्धारित वेळेपेक्षा 1 तास 40 मिनिट उशिराने आहे. आणि आताच त्यांनी सांगितलं की 11:10चा तिचा ॲक्च्युअल टाईम होता. तर मग 1 तास 40च्या हिशोबाने 12:50ला वगैरे आली पाहिजे. आणि मग अजून एक अर्धा पाऊण तास इकडे पाणी बिणी भरायचं वगैरे, ते जे काय टेक्निकल कामं असतात ती करणार, लॉजिस्टिक कामं. आणि मग परत सुटायला एक अर्धा पाऊण तास घेईल. तो I guess 1:30ला वगैरे सुटेल. सो ऑलमोस्ट सव्वा तास लेट सुटणार आहे गाडी. पण बाय the way me coffee पण घेतली थोडी, कारण झोप आली नाही पाहिजे म्हणून. आणि मला आता चार्जिंग भरपूर जास्त वाचवावी लागणार आहे. So stock footage may be जास्त नसती नाही येतील, पण that's all right.
कृपया प्रवाशांनी आपले लक्ष असू द्या. गाडी संख्या 01111 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon special, platform क्रमांक 7 वर आहे. कृपया आपली ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 01111 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon special platform क्रमांक 7 पर आएगी.
Konkan कन्याची अनाऊन्समेंट झाली आहे जस्ट. कोकण कन्याचा टाईम झालाच ऑलमोस्ट. पण मी काय म्हणत होतो की हा जो पनवेल ते रोहाचा डबल ट्रॅकचा जो पॅच आहे, जो अजून कोकण रेल्वेमध्ये पडत नाही, त्याच्यात एक पाऊण तास कवर होऊ शकतो.
कृपया प्रवाशांना आपले लक्ष असू द्या. गाड़ी संख्या 01111 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon special platform क्रमांक 7 वर आहे.
जर मी म्हणेन की कुडाळला पोहोचेपर्यंत होपफुली, मी उतरणार कुडाळला आहे आणि कुडाळला पोहोचेपर्यंत होपफुली फक्त अर्धा पाऊण तास लेट असावी गाडी.
कृपया आपली ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 01111 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon special platform क्रमांक 7 पर आएगी.
सो 11:15चा टाईम आहे तर 12पर्यंत वगैरे पोहोचली तर बरी. तसा उद्या काय problem नाही केलं तर उद्या परवा आहे थोडंसं हे करायला. पण स्टेशनवर नुसता बसायचा वैताग येतो, बाकी तसं काय प्रॉब्लेम नाही मला. ट्रेन लेट असणार आहे त्याची तर मला सवय आहे, जन्मापासूनच मी कोकण रेल्वेने प्रवास करतोय, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. पण आता मोठा जसं चालू आहे तसं स्टेशनवरती वेळ कसा घालवायचा मोबाईलची चार्जिंग न घालवता, तर तो सगळ्यात मोठा प्रश्न असतो. पण ठीक आहे, थोडीशी आशा आहे की लवकर येईल. आणि होपफुली आता अनाऊन्समेंट झाली, ॲटलिस्ट ते काहीतरी पॉझिटिव्ह होतं. आणि मला असं शिव्या नाही घालायच्यात, पण कोकण रेल्वे नेहमीच लेट असते, सो त्याचा काय प्रॉब्लेम नाही. आता आपण डायरेक्ट मी तर म्हणेन ट्रेनमध्येच भेटू sir. This is like what? What?
ओके, सो जसं तुम्ही आता माझ्या मागे बघू शकता, ट्रेन फायनली आलेली आहे. 1:30 वाजले आहे, 1 तास 40 मिनिट वगैरे लेट नव्हती ती, दुसरी ट्रेन होती येणारी I guess, नक्की नाही माहिती, I guess हीच होती, पण आलेली आहे आता. आणि आता I guess मागच्या ट्रेनसाठी क्रॉसिंगला थांबलेलं आहे, पण नक्की माहीत नाही, कारण इंजिन तरी या साईडचा लावून झालेला आहे. आणि ओके, सिग्नल दिला आहे, सिग्नल दिलेला आहे I guess. काही कळत नाही आहे, समोरनं एक ट्रेन वगैरे येते आहे. पण हो, आता मी प्रवासाला आत नाही रेकॉर्ड करत आहे मी, कारण आत लोकांना डिस्टर्ब होईल. गर्दी नाही आहे एवढी, साधारण प्रमाणात लोक आहेत आणि स्लीपरचे कमी डबे असल्यामुळे पुढच्या बाजूला इथे काही चढायला वगैरे मला जास्त कठीण झालं नाही. सो आता कम्फर्टेबल प्रवास, सीटवरती सामान वगैरे ठेवून दिलेलं आहे मी, हा ट्रायपॉड बाहेर काढून आलो. आता ट्रेन सुटण्याची वाट बघतो आणि मध्ये स्टेशन वगैरे कव्हर नाही करणार मी, कारण मी झोपणार आहे, मला आली आहे झोप. ती कॉफी काय काम केली असं वाटत नाही मला, पण ठीक आहे, आपण भेटूया आता डायरेक्ट उद्या सकाळी जिकडे कुठे ट्रेन असेल तिकडे, होपफुली एका चहाच्या कपसोबत. ओके,
पाणी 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 ए पाणी बोतल पाणी.
सुप्रभात.
उलटा नाही राहणार. ओके, 8, 8:30 वाजलेले आहेत सकाळचे. थोडीशी लेट चालू आहे ट्रेन, कारण सुटलीच 2 तास लेट म्हणा, फेअर इनफ. पण बऱ्यापैकी कवर केलेलं आहे. आणि आता आलेला आहे रत्नागिरीत. रत्नागिरीत चहा मिळते का बघणार आहे मी. उतरायची इच्छा तर आहे मला, थोडा पाऊस आहे. ओ, एक मिनिट. सॅडली रत्नागिरी उतरायची तर इच्छा होती, पण मला ट्रेनला सिग्नल दिलेलं आहे, सो लगेच मला परत चढायचं आहे.
हा, गरम गरम वडापाव, वडापाव, वडापाव.
जास्त वेळ बाहेर नाही थांबता येणार आहे, पण ठीक आहे, प्रवास चांगला होतो आहे आतापर्यंत तरी. छान असा दरवाजावर विंडो सीट मिळालेली आहे मला साईड, सो काही डिस्टर्बन्स वगैरे नाही. आणि ग्रेट प्रवास छान चालू आहे. चहा पितो आता थोडीशी.
ट्रेनचा सेकंड लास्ट स्टॉप आलेला आहे, म्हणजेच Kankavli second last, third last, third last. सिंधुदुर्गला पण थांबणार आहे पुढे, पण आता जास्त वेळ नाही राहिला आहे. फार तर फार मला वाटतं एक अर्धा तास लागेल इथनं कुडाळला पोचायला. डिपेंड करतं आता सिग्नल लागेल की नाही परत त्यावरती. बहुतेक परत सिग्नल लागतोय. सावंतवाडी, दिवा किंवा मांडवी एक कुठली तरी यायची असणार या वेळेला मुंबईला जाणारी, तर मग त्याच्यासाठी कदाचित सिग्नल लागला असू शकतो. पण रेल्वेने प्रवास ऑलमोस्ट संपत आलेला आहे, अर्धा पाऊण तासाचा उरला असेल फार तर फार. पण ठीक आहे, कणकवली मला लागली आहे खूप भूक तशी तर. सो कुडाळला मी vengurla जाण्या अगोदर एसटीने काहीतरी खाईन. तर मग आपण चला तिकडेच भेटूया सरळ. फ्युचरमधला स्मितेश आहे इकडे आणि I know तुम्ही एक्सपेक्ट करत होतात पूर्ण जर्नी कुडाळपर्यंतची, पण जसं मी आदल्या रात्री बोललेलो की माझ्या फोनची चार्जिंग खूप जपून वापरावी लागणार आहे मला. ट्रेनमध्ये जो चार्जिंग पॉईंट होता तो काही काम करत नव्हता, कारण हॉलिडे स्पेशल होती आणि अशाच गाड्या देतात हॉलिडे स्पेशलवाल्यांना, किंवा ॲटलिस्ट माझ्या सीटवरती जो स्लॉट होता तो तरी काम करत नव्हता सॅडली. सो मला चार्ज नाही करता आला फोन. आणि कणकवलीला जी मी फुटेज काढली त्याच्यानंतर लगेच बंद पडला, <laughs> लगेच स्विच ऑफ झाला फोन. म्हणजे मी स्विच ऑफ करून ठेवून दिला. 60% बॅटरी होती आणि म्हटलं जर नंतर कॉल वगैरे करावा लागला कोणाला घ्यायला यायला तर मला चार्जिंग थोडीशी ठेवून दिली पाहिजे, आणि म्हणून नंतरची काही फुटेज नाही आहे. पण होपफुली हे जे कणकवलीपर्यंत आपण पोहोचलोय, कोकणात जरा ऑलमोस्ट 25 किलोमीटर पुढेच कुडाळ होता, तिथपर्यंतचा जो प्रवास होता आणि हा व्हिडिओ होता हा तुम्हाला होपफुली आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्या माझ्याकडच्या गणपतीच्या पहिल्या दिवसाचा व्हिडिओ येईल, सो होपफुली त्यासाठी तुम्ही एक्सायटेड राहा. Thank you guys for watching, take care आणि बाय बाय.